तर नमस्कार मित्रांनो, हे आहेत आपले मासाळवाडी गावचे सागर दांगडे. तर ह्यांच्याशी आपण संवाद साधूया की ह्यांनी खोंड कुठून घेतलाय काय ते ह्यांची जरा ओळख करून घेऊया आपण. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा पूर्ण.
सागर दाजी दायंगडे.
हां.
गाव मासाळवाडी.
हा बैलगाडी शर्यतीचा नाद तुम्हाला कवा बसून आहे काय?
हा वाडवडिलांपासून आहे.
हां, म्हणजे आता तुम्हाला जसं कळतं तसं तुम्ही ह्या नादात आहे म्हणायचं.
हो, या नादात आहे की.
म्हणजे आतापर्यंत तुमच्या दावणीला किती बैल झाली काय?
आतापर्यंत भरपूर बैल झाली.
तरी किती झाले असतील तरी अंदाज?
तरी आता मी तर सांगू शकतो आजोबांपासून आहेत.
हम्म.
पण आता मी असल्यापासून तर बी भरपूर बैल झाली.
म्हणजे तुमच्या आठवणीतला असा एखादा काय बैल आहे का बाबा ज्यानं आपलं नाव केलंय?
माझ्या आठवणीतला बैल गुलब्या आणि चिमण्या. या दोघांनी भरपूर नाव केलं आपलं. आणि त्याच्यानंतर त्याच्या अगोदर जी जोड होती गुलब्या चिमण्याच्या अगोदरची,
कोणती होती का?
सोन्या आणि हे होता कलम्या. या बैलांनी भरपूर नाव केलं. पावंडा बाबतीत आपलं भागात नाव झालेलं आहे.
भागात नाव झालेलं आहे. आता हा कोणता आणला की नवीन तुम्ही?
हा खोंड आणलाय आपण कोळ्याच्यात माणसाबसनं, व्यापाऱ्याबसनं आणलाय.
कितीला घेतलाय काय?
हा खोंड आपल्याला भेटला एक 27,000 रुपयाला.
27,000ला. हा, म्हणजे आता ह्याला काय पाऊंड येत असलं काय आहे का?
पावंड हे आहे की ह्याला. आता आपलं शिकवणी चालू आहे त्याला हळूहळू.
म्हणजे आता प्रॅक्टिस देऊन याला शिकवायचं आहे म्हणा.
हो.
म्हणजे हा आता म्हणजे दसरा अमावस्येसाठी शिकवायचा आहे की बाबा आपला असा साधा अवतासाठी?
नाही, हा तर जसा आता पुढं निघेल त्या हिशोबाने आपण त्याला तयार करायचं.
म्हणजे आता पहिला तुमच्याकडे ते चिमण्या चिमण्या बघा, आता दसरा अमावस्येला एवढं नाव केलं, म्हणजे त्याला तुम्ही कसा घडवलं होता काय म्हणजे?
त्याला घडवला होता आपण, बैल घेतला होता आमच्या मेवण्यापासून तो.
कितीला घेतला होता काय?
आणि मेवण्याने घेतला होता कोळ्याच्या एका आपल्या जोडीदारापासून. मग तो बैल आपण एक 60,000ला बैल घेतला होता.
60, म्हणजे बारकं खोंड 60ला घेतलं.
खोंड असताना घेतला होता आपण. त्यांनी बी अगोदर शिकवलं होता, अगोदर घडवणूक त्यांच्याकडेच झालती. त्याच्यानंतर आल्यावर आपण भरपूर वेळात बैल इथं हाणून करून बैल आपण तयार केला. आणि त्या बैलानं आपलं दसरा आमुशाला हे नाव केलं.
म्हणजे त्याला असं वेगळं काय खाद्य होतं का आता बाबा?
खाद्य काय, हे आपलं दूध, सातू, उडीद, मकाचा भरडा, खपरी पेंड, वाळली ज्वारीची वैरण, वल्ली ज्वारीची वैरण.
आणि त्याला म्हणजे अशी तालीम कशी होती काय रोजची बाबा, रोजचा कंटेंट कसा होता त्याचा?
तालीम त्याला एक 2 तास आवत होता. 2 तास आवत होता आणि त्याच्यानंतर त्याला असं पवनी, परत एक आठवड्यातनं एकदा फिरवणी, एक 40-50 किलोमीटर फिरवून आणत.
म्हणजे आठवड्यात एकदा डायरेक्ट 40-50, म्हणजे एवढं का डायरेक्ट त्याला?
हो.
म्हणजे तो बैलच असा होता होय?
बैलच तसा होता.
हम्म.
म्हणजे आता ह्या बैलातनी आणि ह्या सगळ्या बैलातनी वेगळं पण काय होतं त्याच्यामध्ये काय?
वेगळं पण होतं, शहाणा होता बैल. आता तो राहिला नाही, आपण पुणेवाल्यांना तो बैल दिलेला आहे.
हा, म्हणजे त्यांच्यापाशी पण काहीतरी नाव केलंय वाटतं.
होय हो, त्यांच्यापाशी बी त्यांनी त्यांच्या ह्याच्यात गाड्यांमध्ये तो तिथं यात्रेत एकला झालेला आहे.
तिथं पण एकला झाला होता.
होय. त्याच्यानंतर गुलब्या बैल होता. त्याच्या जोडीला गुलब्याने बी भरपूर साथ दिली आपल्याला.
म्हणजे असं बाबा तुमच्या आठवणीत दुसरा एक एखादा कोणता बैल आहे का बाबा ह्यानं आपलं लय की आपल्याला नाद ह्या बैलांना लावला, असा कोणता आठवणीतला बैल?
अशी दोन बैल होती की उलशा आणि हा होता आपला उलशाच्या जोडीला गजा होता.
हा, म्हणजे
बारकी बैल होती. आता जसा हा खोंड आणलाय ह्या टाईपची दोन खोंड आमच्या वडिलांनी घेतली होती.
हा, त्यावेळेस तुमचं वय काय होतं काय?
त्यावेळेस मी एक 10 ते 15 वर्षाचा असं.
म्हणजे त्या वयात असताना सुद्धा तुम्हाला नाद होता म्हणा.
हो, नाद होता, आम्ही वडिलांसंगती जात होतो.
म्हणजे आता तुम्ही आता हिंद केसरी, हिंद केसरी आता तुम्हाला पदवी मिळाली, म्हणजे ती कशी काय भेटली काय
पदवी आपल्याला हिंद केसरीची नाहीये.
मग?
पण असे आता पोरं म्हणतात हिंद केसरी, आपल्याला गाडी बिडी हाणायचा नाद आहे, त्यामुळं आता पोरं म्हणतात हिंद केसरी.
आता नवीन पोरं कसे आहेत बाबा, एक गाडी आणली की डायरेक्ट हिंद केसरी, हिंद केसरी मध्ये, पण त्यांना तुम्ही काय सांगता बाबा हिंद केसरी लगे म्हणते?
हिंद केसरी लगेच होण्याचं स्वप्न हे कुणाचं बी पूर्ण होत नसतं. हिंद केसरीला त्याला उन्हाळे पावसाळे खावा लागतात. आता मला मित्रमंडळी म्हणतात हिंद केसरी, अरे पण मी हिंद केसरी नाही. हिंद केसरी कुणाला म्हणायचं? जे आपल्या वडिलांनी वस्तू घडवली त्यांना हिंद केसरी म्हणलं तरी चालतंय.
हा, म्हणजे आपण काय फक्त बाबा एक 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 दोन मैदान मारले की मग लोक म्हणतात हिंद केसरी, हिंद केसरी.
असं नाही, जे वडीलधारी माणसं पहिली पूर्वी जे आहेत त्यांना हिंद केसरी म्हणलेलं आवडतं आपल्याला.
म्हणजे आता बैलगाडी बाबा एवढी मैदान मारली, त्यात मध्ये पदव्या काय असतील की बाबा मैदान जिंकले?
पदव्या आता ते मैदानाचे आहेत की भरपूर आहेत. आता असे बरेच जणांना भेटलेले आहेत पदव्या.
हा, म्हणजे तुमच्या या कोणत्या बैलाला कोणती पदवी भेटली होती का?
ते आपल्या चिमण्या बैलाला आपली पदवी म्हणजे काय असं नाही की हे नाही, फक्त आपलं की तालुक्यात नाव झालं.
तालुक्यात म्हणजे किती, 4-5 तालुक्यात तर नाव झालं होतं बहुतेक त्याचं.
हो हो नाव झालं, फक्त आपण नावासाठी झालंय.
फक्त नावासाठी. म्हणजे दसरा अमावस्या गाजवली की बाबा त्याचं नाव पूर्ण होतंय म्हणा 4-5 तालुक्यात आपल्या.
होतंय होतंय.
म्हणजे चिमण्या असं तुम्ही आहे ना त्याला बाबा कसं बाबा त्याला कंटेन कसा असायचा जेवणाचा काय ते, म्हणजे जेवणाचं टायमिंग हे कसं असायचं काय?
टायमिंग त्याचं सकाळी 7ला बैल आपण शेडमधनं बाहेर काढला की सकाळी 7 वाजता त्याला दूध असायचं.
दूध किती असायचं काय?
आणि एक 10 अंडी असायची.
10 अंडी.
5 लिटर दूध असायचं.
5 लिटर दूध आणि 10 अंडी.
10 अंडी. आणि त्याच्यानंतर मग जरा थोडा शांत बांधायचो. तिथनं हे केला की त्याला ज्वारीची वैरण, मकाची म्हणा, ह्याची त्याची हे जरा घालून परत एक 10-11 वाजता त्याला पाणी पाजून बांधत होतो आम्ही.
आता जी नवीन जी पोरं आहेत ते आता गडबड करते, त्यासनी काय सांगताय तुम्ही काय?
नवीन पोरांना एवढंच म्हणतो की शांत डोक्यानं जे पूर्वीची माणसं आवत पाणी इकडं तिकडं जे आताच जे निघाली पिढी ती भरपूर असं नाही का, त्यांना ते जुन्या माणसांची कदर करत नाही.
म्हणजे घाई गडबड करते त्याचा.
घाई गडबड करतात, कुठं तर अडकतात, काय तर होत्यात गाडी पळवाय गेल्यावर किंवा काय तर होतं त्यांच्या हातात.
बरं, आता आता तुम्ही म्हणताय बाबा आता नवीन खोंड घेत असताना त्याचं काय बघून घेतलं पाहिजे आपल्या बाबा पुढं आता घडवायचा चांगला म्हटल्यानंतर त्याला?
जात गोत बघितली पाहिजे नवीन खोंडाची.
हा, जात बघितली पाहिजे.
त्याचा बट्टा बस्तर हे बघितलं पाहिजे.
हा हा. म्हणजे ते पायाला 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 काय म्हणतात?
पायाला बी बैल चांगला असावा.
हा हा.
खड्यातनं ह्याच्यातनं बैलाला त्रास होऊ नये त्यासाठी पायाकडे बघून बैल घ्यावा.
म्हणजे आता पांढऱ्या पायात आणि काळ्या पायात म्हणजे त्यात काय असतं, काय खोरात त्या फरक म्हणजे?
असं काय नाही, काय काय बैल अशी बी आहेत की.